दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वडील आणि मुलीच्या नात्यात एक वेगळ्याच प्रकारचा भावनिक ओलावा असतो. आपल्या वडिलांसाठी लेक काहीही करू शकते, हेच सांगणारी एक घटना महाड तालुक्यातील चिंभावे गावातील जयवंत दळवी यांच्याबाबत घडली आहे. जयवंत दळवी यांची 22 वर्षीय सुकन्या मधुराने यकृतदान करून वडिलांना जीवनदान दिले आहे. हे फक्त एक कन्याच करू शकते व वंशाचा दिवा चालवू शकते, अशा उत्स्फूर्त प्रतिक्रिया संपूर्ण महाड तालुक्यातून व्यक्त होत आहेत. मधुरा चिंबावे गावची माजी सरपंच प्राजक्ता जयवंत दळवी व जयवंत शशिकांत दळवी यांची मोठी मुलगी आहे. जयवंत दळवी बऱ्याच दिवसांपासून लिव्हरच्या आजाराशी झुंज देत होते. शेवटी मधुराने आपल्या वडिलांसाठी लिव्हरदान करत मुलगी आपल्या पित्यासाठी काय करू शकते हे दाखवून दिले. विशेष म्हणजे मधुराचे वय अवघे 22 वर्ष आहे. आई माजी सरपंच व भाजपा मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष, तर वडील जयवंत दळवी माजी सरपंच तथा दक्षिण रायगड जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष आहेत. जयवंत यांच्यावर HN hospital Reliance foundation Mumbai येथे उपचार चालू होते. जयवंत यांच्यावर लिव्हर प्रत्यारोपणाची प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली असून सध्या त्यांची प्रकृती उत्तम असल्याचे सांगण्यात आले आहे. दरम्यान मधुरा प्रेरणा महाविद्यालयामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षामध्ये शिक्षण घेत आहे. तिने राज्य व केंद्रीय स्तरावरील स्पर्धात्मक परीक्षा देण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती जयवंत दळवी यांना दिली आहे. आपल्या लाडक्या पित्यासाठी तिने केलेल्या लिव्हर प्रत्यार्पणाची शासन दरबारी नोंद घ्यावी अशी मागणी जयवंत दळवी यांच्या मित्रपरिवारातर्फे करण्यात आली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.